तुम्हाला सगळ्यांना गोष्ट ऐकायला आवडते? कोणा कोणाला गोष्ट ऐकायला आवडते? अरे वा, सगळ्यांनाच आवडते. गोष्ट सांगायला कोणा कोणाला आवडते? हात खाली घ्या, हात सगळे खाली घ्या. आणि आता सांगायला कोणा कोणाला आवडते? ठीक आहे, म्हणजे ऐकायला जास्त जणांना आवडते आणि सांगायला मात्र थोड्या जणांना. ठीक आहे, हात खाली घ्या. बर, आज आपण एक छोटीशी गोष्ट बघणार आहे. बघायची? सगळ्यांनी टीव्ही कडे बघा. आपण एक छोटीशी गोष्ट लावूयात. बघा आता.
आजची गोष्ट आहे कबूतर आणि मुंगीची. एका नदीकाठी एक झाड होतं. त्यावर एक कबूतर राहत होते आणि खोडाजवळ एक मुंगी राहत होती. मुंगीला एकदा खूप तहान लागली होती, त्यामुळे ती पाणी पिण्यासाठी नदीवर गेली. पाणी पिता पिता तिचा पाय घसरला आणि ती पाण्यात पडली आणि पाण्यामध्ये बुडायला लागली आणि ओरडू लागली, वाचवा वाचवा. हे झाडावरून कबुतराने बघितले, मुंगी पाण्यात बुडत आहे. त्यामुळे त्याने मुंगीचा जीव वाचवण्याचा निर्णय घेतला आणि झाडाचे एक पान तोडले आणि पाण्यात टाकले. ते मुंगीने पाहिले आणि त्या पाण्यावर मुंगी चढली आणि काठावर आली. काठावर आल्यावर ती झाडावर गेली आणि तिने कबुतराचे आभार मानले आणि मुंगी खाली आली. दुसऱ्या दिवशी झाडाजवळ एक शिकारी आला. त्याने झाडावर कबूतर बसलेले पाहिले आणि त्याने त्याच्यावर निशाणा पकडला. हे सर्व मुंगीने बघितले आणि कबुतराची मदत करायची ठरवली आणि ती त्या शिकाऱ्याच्या जवळ गेली आणि त्याच्या पायावर जोरात चावा घेतला. मुंगीने पायावर चावा घेतल्यामुळे शिकारी जोरजोरात किंचाळायला लागला, आई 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 गं. आणि त्याचा बंदुकीचा निशाणा चुकला आणि गोळी दुसऱ्या ठिकाणी जाऊन लागली. गोळीच्या आवाजाने कबूतर सावध झाले आणि उडून गेले. शिकारी तेथून निघून गेला आणि कबूतर मुंगीजवळ आले आणि त्याने मुंगीचे आभार मानले. अशा प्रकारे दोघांनीही एकमेकांचा जीव वाचवला. तात्पर्य असं आहे आजच्या गोष्टीचं की संकटकाळी मदत करतो तोच खरा मित्र असतो.
बर, गोष्ट आवडली सगळ्यांना? कबूतर आणि मुंगीमध्ये एकदा सुरुवातीला कोणी जीव वाचवला कोणाचा? कबुतराने मुंगीचा. आणि दुसऱ्या वेळी कबुतराचा जीव कोणी वाचवला? मुंगीने कबुतराचा. आणि मग त्या दोघांमध्ये एक नातं तयार झालं. कोणतं नातं रे?
मैत्रीचं नातं. कोणतं नातं? आणि त्या गोष्टीच्या शेवटी एक तात्पर्य दिलं होतं. कोण सांगेल तात्पर्य? सांग आरोही, सांग तात्पर्य काय आहे?
संकटकाळी जे मदत करतो तोच खरा मित्र असतो.
संकटकाळी जो मदत करतो तोच खरा मित्र असतो. बरं, मी आता तुम्हाला काही शब्दपट्ट्या दाखवणार आहे. आपण एक एका ओळीला ती शब्दपट्टी दाखवू आणि वाचायला लावू. वाचा बरं ह्या ओळीला, एक नंबरच्या ओळीला पुन्हा एकदा. तू ये समोर, हे हातात धरून उभं राहायचं. ठीक आहे, चला आता दुसरी पट स्ट्रीप आपण शब्दपट्टी घेऊयात. दुसऱ्या ओळीला वाचा. ही शब्दपट्टी काय आहे? सवंगडी. स्वरा ये इकडे, हे हातात घेऊन उभा राहा. ठीक आहे, आता तिसऱ्या ओळीला एक पट्टी आपण वाचायला लावूया, शब्दपट्टी. वाचा तिसऱ्या ओळीनं. दोस्त. श्रुती ये, ही शब्दपट्टी घेऊन उभा राहा. अलीकडे सरका तुम्ही थोडस. हा, पुढच्या ओळीला एक शब्दपट्टी वाचायला देऊया. सखा. साक्षी ये, इथं उभा राहा. सरक तिकडे थोडस. आणि शेवटची ओळ हा वाचा. सोबती. अनुजय. बघा आता, आता इथं पाच शब्दपट्ट्या आहेत. बघा बरं, पहिल्या शब्दपट्टीवरचं वाचा, नाव काय आहे? सोबती. दुसऱ्या शब्दपट्टीवर, तिसऱ्या, चौथं आणि शेवटी. म्हणजेच हे सगळे मित्राला असणारे शब्द आहेत. मित्रालाच आपण दोस्त म्हणतो, सखा म्हणतो, सोबती म्हणतो, सवंगडी म्हणतो, बरोबर? हे सगळे समान अर्थाचे शब्द आहेत. तर अशीच एक दोस्तावरती आधारित एक कविता आहे आणि कवितेचं नाव आहे दोस्त. काय नाव आहे? दोस्त. आणि आज आपण या दोस्त कवितेवरती आपण ती कविता आपण शिकणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना दोस्त आहेत का रे? कुठं राहतात तुमचे दोस्त? शेजारी, तुमच्या शेजारी. काही जणांचे दोस्त वर्गात पण आहेत, बरोबर? तुम्हाला गावाला गेल्यावर तुम्ही दोस्त बनवता का? मग आता मला सांगा, तुम्ही फक्त तुमच्या वयाच्या मुलींशीच दोस्त बनवतात, दोस्ती बनवता का? मला सांगा, तुम्ही सगळ्याजणी दोस्त बनवता तुमच्या वयाच्या मुलीसोबत किंवा काही जणांची मुलं सुद्धा दोस्त असतील, मित्र असतील, बरोबर? तुमच्या गल्लीमध्ये किंवा गावाला गेल्यावरती. मग मला सांगा, तुम्ही फक्त माणसांशीच मैत्री करता, माणूस सोडून अजून कोणाशी मैत्री करता का तुम्ही सांगा? प्राण्यांशी. कोणासोबत? एक जण हात वर करा, सगळ्यांनी एकत्र नाही सांगायचं. सांग सानिका. मांजर सोबत. सानिकाची मैत्री कोणासोबत आहे? मांजर सोबत. हा, तू सांग. कुत्र्यासोबत मैत्री करते. पुढं माही? मांजर. एकच उत्तर, डबल रिपीट नको, वेगळं काय असेल तर सांगा. हा, वासरू सोबत.
वासरू.
तुझी मैत्री कोणासोबत आहे?
माझी
हा,
पोपट.
पोपट सोबत. ठीक आहे. तुझी?
गाय.
गाय. गाई सोबत, बरोबर. वेगळं असेल तर उत्तर सांगा. चिमणी. चिमणी सोबत मैत्री करते.
कावळा.
कावळा. कावळ्यासोबत मैत्री केली आहे तू. ठीक आहे. पुढं?
बैल.
बैल. बैल मारणार नाही का बैलासोबत? ठीक आहे. तर तुम्ही मैत्री करता. हा,
पोपट.
पोपट. तेच परत एकदा रिपीट नका करू. हा, कबूतर, शेळी.
कबूतर. शेळी.
ठीक आहे. म्हणजे आपण प्राण्यांसोबत पण मैत्री करू करतो, बरोबर. अजून एका सोबत मैत्री करू शकतो. कोण रे? झाड. झाडासोबत मैत्री करू शकतो. तुम्ही जर झाड लावलं तर ते लहानापासून मोठं होईपर्यंत जर तुम्ही तुम्ही मैत्री केली ना, त्या झाडाला सुद्धा सजीव आहे ना झाड, बरोबर. तर मग आपण असं वेगवेगळ्यांशी मैत्री, फक्त माणूस या प्राण्याशी किंवा मुलींशी, मुलांशी, याच्या पलीकडे जाऊन पण आपण मैत्री करू शकतो. तर अशीच एक मैत्रीची छोटीशी गोष्ट आपल्या कवितेमध्ये दिलेली आहे आणि कवितेचं नाव आहे दोस्त. ठीक आहे बाळांनो, बसा. तर आपण आता कविता, कृतीयुक्त कविता गायन करणार आहोत. ठीक आहे. मी कवितेचं नाव पहिल्यांदा लिहिते फळ्यावरती. कविता बघणार आहोत दोस्त. कवितेचं नाव काय आहे? एकविसावा धडा आहे. कवितेचं नाव आहे दोस्त. तर आपण सुरुवातीला सगळेजण ऍक्शन सहित कविता म्हणूया. ठीक आहे. सगळ्यांनी उभा राहा आणि छान ऍक्शन करायच्या. माझी एक गाय होती,
माझी एक गाय होती,
तिला होते वासरू,
तिला होते वासरू,
तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू,
तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू,
मीही व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ,
मीही व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ.
मोठ्यानं म्हणा, दोघांसाठी एक पान्हा आम्ही भाऊ भाऊ,
दोघांसाठी एक पान्हा आम्ही भाऊ भाऊ,
दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला,
दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला,
की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला धुंडायला,
की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला धुंडायला,
आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने,
आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने,
गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायेने,
गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायेने,
हिरवे हिरवे गवत कोवळे कोवळे ऊस. त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा.
अंग माझे चाटायचा.
ओठावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा. पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत. माझाही गुंतलेला जीव त्याच्याच नाळेत. आज जेव्हा पाहतो मी भावा भावाच फटताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग माझ चाटताना. व्हेरी गुड, बस सगळे खाली. आणि मी तुम्हाला मगाशी जसं म्हटलं की आपण मैत्री करतो, तर या पण कवितेमध्ये एक छोटासा मुलगा आहे आणि त्यानं पण मैत्री केली आहे वासरासोबत. आता त्यांना सुरुवातीला म्हटले माझी एक गाय होती, तिला होते वासरू. म्हणजे त्यांच्या घरी काय पाळलेलं होतं रे त्यांनी? गाय पाळली होती. आणि मग त्या गाईला काय झालं? सुरुवातीला गाय पाळणार ना त्यांच्या मम्मी पप्पांनी. आपण जसे पाळीव प्राणी घरामध्ये पाळतो, कोणते कोणते पाळीव प्राणी पाळतो? एक एक जणाने उत्तर द्या. निकिता उभा राहा, सांग कोणकोणते पाळीव प्राणी पाळतो?
मांजर, कुत्रा, पोपट, चिमणी.
हम्म हम्म चिमणी नाही पाळत, ठीक आहे. गाय. तर त्यांच्या घरामध्ये गाय पाळली होती आणि गायीला परत थोड्या दिवसांनी काय झालं रे? वासरू. आणि तो वासरासोबत त्याची खूप छान मैत्री त्या मुलाची झाली. माझी एक गाय होती, तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता, त्याला कसे, म्हणजे त्यांची मैत्री इतकी घट्ट झाली होती की तो शाळेत जरी गेला तरी त्याला कोणाची आठवण यायची रे? वासराची. बघा पुढं काय म्हटलंय, मीही व्हायचो गुपगुपीत दूध पिऊ पिऊ, दोघांसाठी एक पान्हा आम्ही भाऊ भाऊ. मग गाईचं दूध कोण दोघं, हात फक्त वर करायचं ज्याला उत्तर येतं त्यांना. गाईचं दूध कोण दोघं पित असतील रे? सांग तू साक्षी.
वासरू आणि मुलगा.
वासरू आणि मुलगा. गाईचं दूध, पान्हा म्हणजे जिथून दूध काढतो दूध, ते दूध दोघंही प्यायचे आणि ते दोघं दूध पिऊन गुपगुपीत व्हायचे. गुपगुपीत म्हणजे कोण सांगेल? हा सांग नंदिनी, सांग.
जाड.
जाड. गुबगुबीत म्हणजे बाळसेदार, जाड.
गुबगुबीत म्हणजे बाळसेदार किंवा जाड म्हणतो आपण. ते दोघं पण मस्त बाळसेदार, जाड जाडजूड व्हायचे दोघंही. एकाच गाईचं दोघांसाठी एक पान्हा. आम्ही भाऊ भाऊ म्हणजे दोघं पण एकाच गाईचे दूध प्यायचे, त्यामुळे आम्ही दोघं भाऊ भाऊ म्हटले. त्यांना काय म्हटलंय? भाऊ भाऊ. आता दूध पिऊन झाल्यावर वासरू काय करायचं? वारा पिऊन उंडरायचं. वारा प्यायचं म्हणजे वाऱ्यामध्ये खेळायला जायचं आणि उंडारायला जायचं. उंडारणे म्हणजे काय रे?
उड्या मारणे.
मी काय सांगितलं? हात वरती करायचा. सांग प्रिया, उंडारणे म्हणजे काय?
उडाणे.
उंडारणे म्हणजे उंडारणे. हा सांग.
उड्या मारणे.
उड्या मारणे, फिरायला जाणे. तुम्ही पण उंडारता, कधी उंडारता सांगा बरं?
सुट्टीच्या दिवसात.
सुट्टीच्या दिवसामध्ये. एक जणांनी उत्तर द्यायचं, कॉमन उत्तर द्यायचं नाही. सांग माही, कधी उंडारता?
सुट्टीच्या दिवसात.
पूर्ण वाक्यात सांगायचं. सुट्टीच्या दिवसामध्ये आम्ही उंडारतो.
उंडारतो.
उंडारणे म्हणजे मस्ती करणे. उंडारणे म्हणजे मस्ती करणे, उड्या मारणे, फिरायला जाणे, गोंधळ करणे, बरोबर? मग तो वासरू काय करायचा? दूध पिऊन झाल्यावर तो उंडारायचा म्हणजे खेळायला जायचा. आणि मग त्यावेळेला या मुलाचा बाप त्याला धुंडायला पाठवायचा. बाप म्हणजे हात वर करायचा.
वडील.
बाप म्हणजे सांग, तू सांग. हा दुर्वा, बाप म्हणजे पप्पा, वडील.
पप्पा.
आणि धुंडायला म्हणजे सांग नंदिनी.
शोधणे.
शोधणे. बाप म्हणजे वडील आणि धुंडणे म्हणजे शोधणे.
शोधणे.
त्याचे वडील त्या कोणाला शोधायला पाठवत होते?
वाचणे.
धुंडायला म्हणजे शोधायला. वासरू इकडे तिकडे खेळायला जायचं. भरपूर मोठं शेत होतं त्यांचं. आणि मग त्या शेतामध्ये वासरू खेळायला गेलं की त्याचे पप्पा काय करायचे की त्याला शोधायला पाठवायचे. आणि मग त्याला शोधायला हा छोटा मुलगा गेला की दोघं पण मग मस्ती करायचे. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने, म्हणजे भिंगरीच्या पायाने म्हणजे कोण सांगेल? भिंगरीच्या पायाने म्हणजे हा सांग धनश्री.
च्या पायाने म्हणजे
खूप जोराने मस्ती करत. आणि मग आम्ही दोघं असं मस्ती करत एकमेकांच्या पाठीमागे पळायचो, धावायचो, खेळायचो. त्यावेळेला गाय आमच्या दोघांकडे सारख्याच मायेने बघायची. आमच्या दोघांकडे म्हणजे कोणाकडे? सांग सानिका.
दोघांकडे म्हणजे ते छोट्या मुलाकडे आणि वासरूकडे.
छोट्या मुलाकडे आणि वासरूकडे गाय सारख्याच मायेने बघायची. बघा आता पुढं, हिरवे हिरवे गवत, कोवळे कोवळे लुस, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. गवत हिरवं हिरवं होतं, कोवळं कोवळं असं गवत आणलं की तो गडी खुश व्हायचा. गडी म्हणजे कोण असेल रे? सांग बरं तू प्रिय प्रांजल सांग.
गडी म्हणजे वासरू.
हा वासरू. वासराला या ठिकाणी गडी म्हटलेले आणि त्या वासरासाठी कोवळं हिरवं गवत आणलं. कोवळे लूस म्हणजे मऊ टवटवीत, आणि कोवळे लूस गवत आणलं की वासरू काय व्हायचा? खुश व्हायचं. कोवळे लूस म्हणजे मऊ टवटवीत असं गवीत गवत त्याच्यासाठी आणलं की वासरू काय व्हायचं? खुश व्हायचं. पुढं बघा, कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, ओठावरच्या फेस त्याच्या साय मला वाटायचा. बघा, वासरू छोटं होतं त्याच्यामुळे त्याची जीभ कोवळी कोवळी होती आणि त्या कोवळ्या कोवळ्या जिभेने ते वासरू त्या मुलाचं अंग चाटायचं. तुम्ही जर कुत्रं पाळलं असेल, कोणी कोणी कुत्रं पाळलं होतं रे याच्या आधी? ठीक आहे, बऱ्याच जणांनी कुत्रं पाळलेलं होतं. ठीक आहे, हात खाली. तुम्ही जर गावावरून किंवा बाहेर खेळून आलात किंवा शाळेमधून माघारी आलात तर तुमचं कुत्रं काय करत होतं बरं? हात हात वर करून उत्तर सांगायचं. हा, सांग बरं सारिका, कुत्रं तुम तुझं कुत्रं काय करत होतं? चाटायचं. अजून वेगळं कोणाचं कुत्रं काय करत होतं का? सांग.
मी शाळेत आल्यावर माझ्या अंगावर येऊन बसायचं.
हा, बसायचं. यांचं कुत्रं अंगावर येऊन बसायचं. तुमचं तुमचं कुत्रं काय करत होतं?
आमचं कुत्रं मी शाळेत आल्यावर आहे ना पायात लढायला.
हा, पायामध्ये त्याच्या घुटमळायचं किंवा पाया पायात यायचं. तुमचं कुत्रं काय करत होतं?
मी शाळेतून आल्यावर आमचं कुत्रं माझ्यापाशी येतं.
तुझ्यापाशी यायचं. म्हणजे बघा, प्राण्यांना जीव लावला की प्राणी तितकाच त्याच्यापेक्षा सुद्धा आपल्यापेक्षा सुद्धा जीव आपल्यावरती जास्त लावतात. जीव लावणे म्हणजे कोणाला येतंय सांगा बरं? आज सांग, जीव लावणे म्हणजे. बरं ठीक आहे, तू सांग. हा सांग सांग सांग. जीव लावणे म्हणजे प्रेम करणे, माया करणे. आणि तसंच या कवितेमधल्या छोट्या मुलावरती वासरू तेवढीच माया करायचा, तेवढंच प्रेम करायचं. आणि तो शाळेतून आला की त्याचं जिभेने अंग चाटायचं आणि त्या वासराच्या ओठावरती जो फेस होता तो त्याला काय वाटायचा रे मुलाला? साय वाटायचा. काय वाटायचा? साय वाटायचा. बघा, पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत. मुलगा शाळेला चालला की वासरू गोठ्यामध्ये असू द्या किंवा बाहेर भटकत असू द्या, खेळत असू द्या, ते कोणाकडे बघायचं रे? त्या मुलाकडे. आपल्याला इंग्लिशमध्ये एक पोएम होती, Mary had a little lamb. आठवती सगळ्यांना? सगळ्यांना आठवती? मग मेरीनं काय पाळलं होतं कोण सांगेल? हा सांग आरोही.
शेळी पाळली.
शेळी पाळली होती, लॅम्ब पाळली होती. मग एक दिवशी शेळीनं काय केलं कोण सांगेल बरं? पोएम मध्ये होतं. हा सांग. शेळी.
मेरीने शेळीला पाळलं.
हा ते झालं ना. हा सांग तू प्रिया.
मेरीच्या पाठीमागे
मेरीच्या पाठीमागे गेली. कुठे गेली मेरीच्या मागे? सांग अनुजा. शाळेमध्ये. म्हणजे बघा, एवढं प्रेम होतं की ती मेरीची लॅम्ब तिच्या पाठोपाठ शाळेमध्ये गेली. तसंच हा सुद्धा मुलगा जेव्हा शाळेत जायचा तेव्हा ते वासरू त्याच्याकडे बघत राहायचं. आणि पुढे त्यानं काय म्हटलंय, माझाही गुंतलेला जीव त्याच्याच नाळेत. म्हणजे त्या मुलाला सुद्धा शाळेत जावंच वाटत नाही. तो मुलगा पण जाताना त्याचा जीव कुठं गुंतलेला होता रे?
वासरामध्ये. जीव गुंतणे म्हणजे त्याच्याकडे लक्ष असणे, बरोबर का? त्याचं पूर्ण लक्ष त्या वासराकडेच असायचं की शाळेत जरी गेला, अरे आता माझं वासरू काय करत असेल, आता ते झोपलं असेल का, आता त्यानं चारा खाल्ला असेल का, आता त्यानं दूध पिलं असेल का, आता तो खेळायला गेला असेल का, वडिलांनी त्याला शोधून आणलं असेल का, म्हणजे असे बरेचसे प्रश्न दिवसभरात त्या मुलाच्या मनामध्ये यायचे की माझा दोस्त आता काय करत असेल, बरोबर? आता पुढं बघा, आज जेव्हा पाहतो मी भावाभावाचं फाटताना, जेव्हा भाऊ भाऊ फाटताना म्हणजे कोणाला येतं सांगता? फाटताना म्हणजे सांग स्वरा.
भांडण.
भांडणे, फाटणे, भावाभावांचं फाटणे म्हणजे फाटणे म्हणजे भांडण करणे. जेव्हा भावाभावाचं फाटताना मी बघतो, फाटणे म्हणजे काय रे?
भांडण करणे.
भांडण करणे. जेव्हा भावाभावाचं भांडण मी बघतो तेव्हा मला माझा आठवत राहतो दोस्त माझा, अंग माझं चाटताना. आणि त्यावेळेला मला वाटतं की आम्ही दोघं वेगवेगळ्या आईचे आहोत, मुलगा त्याच्या आईचा आहे आणि वासरू कोणाचं आहे? गाईचं. तरी पण आम्ही दोघं तेवढेच एकमेकांवरती प्रेम करतो, जीवापाड प्रेम करतो. मग त्याला त्या मुलाला वाटतं की आज जेव्हा मी मुला भावाभावांचं फाटताना, भांडण होताना जेव्हा मी बघतो तेव्हा मला माझा दोस्त आठवत राहतो. कोण दोस्त? वासरू. कोण? वासरू. अशी ही कविता आहे. कवितेचे कवी आहेत इंद्रजित भालेराव. कुणी लिहिली कविता? कविता आवडली? हो. ठीक आहे. आता ज्यांना येतं त्यांनी हात वर करायचा. आपण सगळ्यांना संधी देणार उत्तर द्यायला. आणि कविता जी कृतीयुक्त शिकवली आहे ती कविता सगळ्यांनी पाठ करायची. बघा आता प्रश्न विचारते मी काही. कविता दोस्त कोण होता? ज्यांना संधी मिळाली नाही त्यांना उत्तर सांगायला सांग बाळा. कविता दोस्त, कविता दोस्त वासरू होतं. मोठ्या आवाजात उत्तर द्यायचं. पुढचा प्रश्न आहे, कवीने भाऊ कोणाला म्हटले आहे? सांग सारिका, पूर्ण वाक्यात.
वासरू.
कवीने, हा तू सांग
कवीने कवीने वासरूला दोस्त म्हटले आहे.
मोठ्या आवाजात.
कवीने वासरूला दोस्त म्हटले आहे.
भाऊ, कवीने वासरूला कोण सांगेल अजून? हा सांग, तू सांग अनुष्का. हा,
कवीने वासरूला दोस्त म्हटले आहे.
भाऊ म्हटले आहे. कवीने वासरूला भाऊ म्हटले आहे. ठीक आहे. पुढं दूध पिऊन झाल्यावर वासरू काय करत असेल? उत्तर एकदम मोठ्या आवाजात सांगायचं. सांग शिवण्या, दूध पिऊन झाल्यावर वासरू काय करत असेल?
दूध पिऊन झाल्यावर वासरू उंडारायला जाते.
उंडारायला जात असेल. ठीक आहे. पुढं वासरू केव्हा खुश व्हायचं? सांग अर्पिता.
वासराला गवत आणले की वासरू खुश व्हायचे.
हात बाकीच्यांचे खाली. अजून एकदा सांग.
वासराला हिरवे हिरवे गवत आणि
आणले की
आणले की वासरू.
पुढं कवीने साय कशाला म्हटले आहे? सांग.
कवीने साय वासराच्या
अजून कोण सांग नंदिनी, कवीने साय कशाला म्हटले आहे?
कवीने साय वासराच्या ओठावरच्या फेसाला म्हटले आहे.
ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे, वाक्यात उपयोग करा, कोणाला करता येईल बघा, वाक्य सांगायचं. हा, उंडारणे. सांग सानिका, मोठ्या आवाजात वाक्य सांगा, वाक्य.
मस्ती करणे.
हा सांग,
सुट्टीच्या दिवसात आम्ही उंडारायला जातो.
मोठ्या आवाजात सांगायचं. पुढं भिंगरीच्या पायाने. सांग.
सुट्टीच्या वेळी आम्ही भिंगरीच्या पायाने फिरतो.
फिरतो, बरोबर. पुढं गुबगुबीत होणे. कोण सांगेल वाक्य? हा सांग प्रिय.
गुबगुबीत होणे म्हणजे जाड होणे.
जाड होणे. वाक्य, वाक्य सांगायचं मोठं. हा सांग आरोही, सांग मोठ्या आवाजात सांगायचं. हा दुसरं कोण सांगेल का? हा सांग.
आम्ही आम्ही दूध पितो.
हा आणि दूध पिऊन आम्ही हा गुबगुबीत होतो. हा ठीक आहे, सांग.
दूध पिऊन झाल्यावर आम्ही गुबगुबीत होतो.
दूध पिऊन आम्ही गुबगुबीत होतो. ठीक आहे. कविता आवडली सगळ्यांना? कविता पाठ करणार आणि स्वाध्यायमधले जे आता प्रश्न विचारले त्या प्रश्नांची सगळ्यांनी उत्तरं लिहून आणायची आणि कविता कृतीयुक्त पाठ करायची.
ताट बसा.
बघा, आपण आता दोस्त कविता शिकली, त्याच्यावरचे प्रश्न उत्तर पण बघितले. इथे बघा सुंदर असं तुम्हीच काढलेलं सुंदर असं चित्र आहे. हा जो आहे तो कोण आहे रे? आणि हाय या मुलाचा मित्र कोण आहे? आणि ह्या मुलाला ज्या वेळेला दोघा भावांचं भांडण बघतो त्यावेळेला याला कोणाची आठवण येते रे? वासराची आठवण येते. आणि हे पण आहे बघा चित्र, याच्यामध्ये पण त्यांनी दाखवलेले बघा, तो मुलगा वासराला किती जवळ मायेने घेतोय आणि वासरू सुद्धा काय करतंय, त्याला चिटकत आहे. जसं तुम्ही सांगितलं की आम्ही जेव्हा घरी जाऊ तेव्हा आम्ही पाळलेला कुत्रा किंवा आम्ही पाळलेलं मांजर आम्हाला येऊन चिकटतं, आम्हाला येऊन अंग चाटतं. त्याच पद्धतीने हे वासरू सुद्धा, जसं तुम्ही आईला बिलगता की नाही तुमच्या, कोण कोण आईला बिलगतं? तुम्ही सगळेच जण, बरोबर? हात खाली. तसंच हे वासरू त्या मुलाला बिलगलं आहे. बिलगणे म्हणजे चिकटणे, मायेने जवळ घेणे. त्याच्यानंतर ते दोघं पण हुंडारायला जायचे. आपण बघितलं हुंडारणे म्हणजे काय रे?
तर बघा, या दोन्ही पण चित्रामध्ये वासरू आणि मुलगा दोघंही एका मागोमाग उंडारत आहे, फिरत आहे, मस्ती करत आहे, बरोबर आहे. आणि त्या मुलानं पाळलेली गाय गोठ्यामध्ये आहे आणि ती गाय त्या दोघांकडे पण सारख्याच मायेने बघते बघा, बरोबर का? ज्या वेळेला हे दोघं जण खेळायला बाहेर गेलेले आहेत तेव्हा गाय त्या दोघांकडे पण सारख्याच मायेने सारख्याच प्रेमाने बघते. म्हणून तर त्यांना म्हटलंय की आम्ही दोघं जरी वेगवेगळ्या आईचं असलो तरी सुद्धा भाऊ भाऊ आहोत, बरोबर का? दोघांसाठी एक पान्हा, आम्ही भाऊ भाऊ. अशी सुंदर अशी कविता आहे. कवितेचे कवी कोण आहेत? हात वर हात वर करायचा. कवितेचे कवी कोण आहेत सांगा अनन्या, मोठ्या आवाजात सांग.
इंद्रजीत भालेराव.
अजून सांग नंदिनी, सांग, पूर्ण वाक्यात सांगायचं.
कवीचे
कवितेचे
कवितेचे कवी इंद्रजीत भालेराव आहे.
बरोबर. आता आपण कविता शिकत असताना काही शब्दार्थ या ठिकाणी लिहिलेले आहेत. शब्दार्थ वाचन घेऊया. पहिला शब्दार्थ त्या ओळीमध्ये कोण वाचतंय सांग बाळा.
गुबगुबीत वारसेदार.
गुबगुबीत म्हणजे बाळसेदार. गुबगुबीतचं वाक्य कोण सांगेल त्या ओळीमध्ये? वाक्य कोण सांगेल? बरं, इकडे कोणाला येते गुबगुबीतचं वाक्य? मोठ्या आवाजात सांगायचं सानिका.
जाडजूड.
वाक्य सांगायचं, वाक्यात उपयोग. हा सांग धनश्री.
दूध पिऊन झाल्यावर आम्ही गुबगुबीत होतो.
आम्ही गुबगुबीत होतो. Very good. दुसऱ्या ओळीतल्या मुलींनी वाचा हा शब्द आणि त्याचा अर्थ. वाच बाळा.
उंडारणे म्हणजे मस्ती करणे.
उंडारणे म्हणजे मस्ती करणे. याचं वाक्य कोणी सांगेल का? हा सांग शांभवी, मोठ्या आवाजात सांगायचं.
सुट्टीच्या दिवसात आम्ही बाहेर उंडारतो.
सुट्टीच्या दिवसात आम्ही बाहेर उंडारतो. पुढचं, पुढच्या ओळीमध्ये वाचा. हा वाच.
बाप बाप म्हणजे
वडील. बाप म्हणजे वडील. वाक्य कोण सांगेल? हा सांग, तू सांग प्रिया, सांग. वाक्य सांगायचं, कोण सांगेल सांग.
आमचे बाबा दररोज कामाला जातात.
वडील, माझे वडील दररोज कामाला जातात म्हटलं तरी चालेल, किंवा माझा बाप माझ्यावर खूप प्रेम करतो, किंवा माझे पप्पा माझ्यावर खूप प्रेम करतात. हा पुढच्या ओळीमध्ये वाचेल. चला कोण वाचेल? हा वाच सानिका, वाच.
उंडा उंडारणे शोधायला.
धुंडायला. धुंडायला म्हणजे शोधायला. वाक्यात उपयोग कोण करेल धुंडायलाचा? हा सांग.
छोटा मुलगा वासराला वासराला धुंडायला जात असे.
बरोबर. यात्रेमध्ये मी हरवल्यावर माझे आई वडील मला धुंडत होते, बरोबर का? येऊ शकतं हे वाक्य? पुढच्या ओळीनं वाचा हे. हा वाच शुभांगी, वाच.
कवळे लूज म्हणजे मऊ.
टवटवीत. कोवळे लूस म्हणजे मऊ टवटवीत. कोवळे लूसचं वाक्य कोण बनवेल? हा तूच सारखं हात वर करते. माही सांग.
हा सांग. सोपं आहे, कोवळे लुसतं वाक्य. हा सांग.
वासरूसाठी कोवळे कोवळे लूस आणले की वासरू खुश व्हायचे.
खुश व्हायचा. कोवळे लूस गवत आणले की वासरू खुश व्हायचा. शेवटच्या वळी हे वाचा, वाच माही.
वाटणे म्हणजे भांडण करणे.
भांडणे म्हणजे भांडण करणे. वाक्य कोण सांगेल? हा सांग अर्पिता, मोठ्या आवाजात सांगायचं.
भावाभावात वाद होणे.
भावा भावात वाद होणे. आता या कवितेचा तुम्हाला अभ्यास काय करायचा आहे, तर कविता सगळ्यांनी कृतीयुक्त गायन करायची आहे. कृतीयुक्त कविता पाठ करायची आहे. काय करायची आहे? पाठ करायची आहे. आणि मगाशी जे प्रश्न विचारले पुस्तकामध्ये कवितेच्या खाली स्वाध्याय दिलेला आहे बघा, हा स्वाध्याय तुम्हाला वहीमध्ये लिहायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी माझी नोंद म्हणून आहे. या कवितेमध्ये तुम्हाला काय आवडलं ते या ठिकाणी लिहायचंय. काय लिहिणार बरं? कोण सांगेल माझी नोंद मध्ये तुम्ही काय लिहाल? सांग बाळा, काय लिहिशील तू?
माझे वासरावर खूप प्रेम आहे. वासरू गोठ्यात राहतो.
Very good. माझी नोंद मध्ये तुम्ही तुमच्या घरी जो पाळीव प्राणी पाळला आहे त्या प्राण्याबद्दल तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. कविता आवडली? कवितेचे कवी कोण सांगितले? ठीक आहे.